तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज पुन्हा एकदा आपल्याला रेस्क्यू कॉल आलाय आणि आपल्याला फोन केलता. मला कोणी केलता तुमच्या दोघांपैकी?
मयूर.
आणि केलता. काय नाव आहे तुझं?
हा, मयूर लोखंडे.
मयूर. कुठला आहे तू?
शिरूर.
शिरूरचा आहे होय तू?
हा.
तुला कसं दिसलाय साप हा?
नाही, बस बस संध्याकाळी.
संध्याकाळचा बसला तेव्हा दिसला. तर याच्यामध्ये साप पडलाय म्हणून दादूने आपल्याला फोन केलता. तिथे कोपऱ्यामध्ये बघू शकता साप आहे. तर हे कोणाचं आहे हे काहीच आयडिया नाही, पण असं इथे काम चालू आहे बांधकाम. आणि ही सगळी बॅचलर मुलं आहेत कॉलेजची. इथे कॉलेजला आहे ना JSPM ला.
हो.
तर कॉलेजची मुलं आहेत आणि त्यांना हा बसला होता तर तिथे साप दिसला. आता तो खाली गेला बघा पाण्यात, शेपटी दिसते वरती तरी पण. धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे. हे लाकूड पण यांनीच टाकलं I think त्याला वरती येण्यासाठी.
वरती यांचं.
त्यांनी मला फोन केला आणि मला म्हटले, ताई तुम्ही साप पकडायचे चार्जेस घेता का? <laughs> कारण आम्ही एक जणाला फोन केला होता, त्यांनी आम्हाला पैसे सांगितले. तर असं आपलं काही नाही मित्रांनो, सर्पमित्र ज्यावेळेस तुमच्याकडे येतात तर तुम्ही त्याला तुमच्या इच्छेने पेट्रोल चार्ज देऊ इच्छिता, कारण त्यांना कुठल्याही प्रकारचं अनुदान वगैरे नसतं. माझं असं आहे, मला दिले दिले काय नाही दिले काय, माझं असं काय नाही की मला पैसे द्याच मगच मी येईल. तर आपण काय करू, याला वरती काढून घेऊ आणि त्याला सुरक्षितरित्या आपण पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करू.
काय साप आहे.
काय
तुम्ही सगळे कॉलेजचे मुलं का?
हा.
प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणावर आलेला.
काय साप? आमचा साप.
शिरूरमध्ये कुठे राहिला तू?
हा, टाकले याच्यामध्ये निघून माहिती का?
शिरूरमध्ये कुठे? टाकळी आजी. हा, निकाल.
हा.
शिडी आहे ना इथं.
नुसता फोन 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 फोन.
ती धामण आहे ना, श्वास घेऊन एकदा पाण्यात गेली की अर्धा तास पुन्हा वर येत नाही.
हा, मग
कंपनी
थोडा नाही ती खाली मला वाटतं डायरेक्ट.
अरे ते झोपला आत.
जाईन ती खाली थोडं पण
झोपलाय.
हळूच लाव, काय घाई नाही, निवांत लाव. जड असणार.
ते घासरणार उगाच, ते स्लिप होणार आत.
शिडी का सर ती?
श्वास थोडा
घाबरतोय.
ते कोपऱ्यात आहे.
तिथं बुडाली श्वास घेऊन ती. हो,
मला ते साप
खाली काय एवढं आहे?
या.
इकडं खोल आहे, इथं कोपऱ्यात. हळूहळू, तिला पण नको लागायला.
नाही, तुमच्या मागं दिसली आली. मला वाटतं तुमच्या मागाशी त्या कोपऱ्यात राहतो.
तसं वाटत असलं तरी काय का.
तोंड पण खाली करा.
भेटलो राव, खालीच होती, खालीच होती ती.
खालीच होती दे.
काय होतं अण्णा?
चला, शेवटी पाण्यातच उतरावं लागलं आणि माझे कपडे खराब होते म्हणून चिकूनी हाफ पॅन्ट घातलेली आज नेमकी, त्यामुळे चिकूला उतरवलं आणि खाली लगेच भेटले ते आपल्याला. धामण साप आहे. तुम्हाला वाटेल की धामण साप पाण्यात होता मग का पकडला? ऍक्च्युली हे साईडचं काम चालू आहे आणि पावसाचं साठलेलं पाणी आहे, ते चुकून पडला असावा. दुसरी गोष्ट, धामण साप हा पाण्यातला साप नाही आहे. हा तो पाण्यामध्ये श्वास घेऊन थांबू शकतो काही वेळ, पण तो पाण्यातला साप नाही. त्याचं जे जीवन आहे तो ते पाण्यामध्ये नाही व्यतीत करू शकत. बिनविषारी आहे धामण, बघू शकता जे बाहेर काढते खूप छान पद्धतीने. तर तसं तर हा खूप चपळ साप आहे आणि तेवढाच लाजाळू देखील. आता जागोजागी मोठ्या मोठ्या सोसायट्या, बिल्डिंग, घरे होतात ते आणि त्यांच्यासाठी जागा नाही राहिली, त्यामुळे ते असे कुठे पण टाकीत पड किंवा अशा ठिकाणी तुम्ही बघितलं आपण कशा ठिकाणी त्याला रेस्क्यू केला. ठीक आहे, आपण त्या मुलांचा धन्यवाद मानूया ज्यांनी आपल्याला कॉल केला होता की ते साप पडला म्हणून, आणि याला पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करूयात. धन्यवाद. बॅग नाही का गं? आधी टाकायचं अगोदर.
हॅलो सर मित्र नवीन झालं सर्प मित्र एक तयार आहे, काय अडचण नाही आता.
नेक्स्ट टाइम पकडू नको बरं का माझ्या.